तर कसे आहात सगळे? सगळ्यांना माझा मनापासून नमस्कार आणि क्रांतिकारी कडे कसा जय भीम आणि जय शिवराय.
हे नको जा, झोपणार नाही मी, हा, मी बसणार आहे.
हे झोपले नाहीत, घरी झोपले नाहीत तर इथं झोपायला आले.
बसणार आहे मी, जाणार आहे. मी नाही झोपणार.
सो फायनली आम्ही आता फर्स्ट परफॉर्मन्स साठी झालोय रेडी.
पिन मारा पिन.
भाई, इथं मोराचं लय डेकोरेशन चाललंय, मोराचं लय डेकोरेशन चाललंय.
मोरचं तोंड नीट नाही मग. मोर टॅलेंटेड आहे फक्त.
मोर मोराचं तोंड ठीक नाही आता म्हणजे.
हा, मोर
सो इथे बघा काय चाललंय, इथे आग लावायचं काम चालू आहे. या माणसाला आग लावायची कामं दिली, आग लावायची. तर कसे आहात सगळे? सगळ्यांना माझा मनापासून नमस्कार आणि क्रांतिकारी कडे कसा जय भीम आणि जय शिवराय. तर मी आर्यन कदम तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या माझ्या नव्या ब्लॉगमध्ये. आणि आजचा आपला शो आहे भाईंदरला. तर मला आता निघायचं आहे आणि आजचा आपला शो पूर्ण राजस्थानी शो आहे. सो सगळी गाणी राजस्थानी असणार आहेत. तर आपल्यासोबत सगळी टीम आहे, सो तिकडे जाऊन सगळ्यांना मी भेटवेनच. तर आजचा ब्लॉग एन्जॉय करा, आजचा आपला शो एन्जॉय करा. आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आपल्या इंस्टाग्राम I डीला पण फॉलो करायला विसरू नका. आपली इंस्टाग्राम I D आहे Ary Ratnagirikar. जसं प्रेम देत आहे, जसं सपोर्ट करताय तसं प्रेम देत राहा, सपोर्ट करत राहा. ठीक आहे. तर आता मला निघायचं शोला जाण्यासाठी, आपण डायरेक्टली तर तिकडेच भेटू. सो फायनली मी इथे पोहोचलोय, जिथं आपलं कॉस्ट्युम आहे सगळं. आता हे कॉस्ट्युम आपण ओलामध्ये टाकायचं आणि डायरेक्ट लोकेशनला घेऊन जायचं आहे, कारण पहिला आपल्याला रिहर्सल करायची आहे आणि नंतर मग आपला शो आहे. ठीक आहे.
Three zero
काय नाव सर आपलं?
मनोज आवड.
सो फायनली मी पोहोचलोय लोकेशनला आणि इथे आपलं चाललो आहे रिहर्सल आणि आपल्यासोबत आहे स्पायडी आता Shubham.
हे झालं चहा पिऊन करूया. थांब शुभम, चहा पितो.
Hi guys, good morning.
ए शुभम, किती टाइमपास करतोय तुझ्यामुळे.
So आता आमची रिहर्सल झाली आहे आणि आम्हाला रूम दिलाय. आणि हे लोक बघा,
हे लोक हे लोक जा, झोपणार नाही मी, हा, मी बसणार आहे.
हे झोपले नाहीत, घरी झोपले नाहीत तर इथं झोपायला आले.
बसणार आहे मी, जाणार आहे. मी नाही झोपणार आहे बाई, मी याला झोपून देणार पण नाही. पाण्याची बॉटल झोपणार नाही. मग रात्राला सांग, मला सांगू.
सो थोडा वेळ रेस्ट केला आणि आता आम्ही आलो जेवायला.
हे बघा. तर आता पहिला अगोदर जेवतो, नंतरला आम्हाला रेडी व्हायचंय. ठीक आहे, या तुम्ही पण जेवायला. सो फायनली आम्ही आता फर्स्ट परफॉर्मन्ससाठी झालोय रेडी आणि आजचा आपला शो आहे तो राजस्थानी शो आहे. सो लुक पण आपण तसा केलाय आणि हा पण बघा स्पायडी आता पण रेडी झालाय.
हा बोल बोलतोय म्हणजे असेल राजस्थानी.
राजस्थानीच आहे ब्रो, I know bro. आणि हा आमचा मोर बनतोय आज. सो मोराच
हा मोर नाही, हा गणपती. त्याच्यानंतर मोर.
त्याच्यानंतर मोर आहे. सो मोराचा तो हे करतोय, काय बोलतात, मेकअप करतोय मोराचा. आणि शुभम पण रेडी झालाय, पण शुभम जरा सवारलू हाय सवारलू तसं चालू आहे त्याचं सगळं. ये मारी रमदम काय ना गाणं काय रे, आई जावली गाणं पण येत नाही.
रमदिया रे मारी रमदिया रे.
पाडतोय सगळं.
अरे हा येणार तो ब्लॉग मध्ये येणार.
ठीक आहे ठीक आहे, घेणार घेणार बाबा घेणार, काय एडिट नाही करणार मी यार. ठीक आहे, परफॉर्मन्स एन्जॉय करा आणि कसा वाटतं ते नक्की कमेंटमध्ये सांगा.
याच्यावर पाय इथे गेला डायरेक्ट.
सो आमचा फर्स्ट परफॉर्मन्स झालेला आहे अशा तऱ्हेने आणि आम्ही आता सेकंड परफॉर्मन्ससाठी झालोय रेडी. आणि चेतन आमचा मोर बनतोय बघा, झूम नाही होता भेंडी.
चेतन आपला टॅलेंट दाखवतो.
India's got talent. ठीक आहे
पिन मारा पिन.
भाई, इथं मोराचं लय डेकोरेशन चाललंय, मोराचं लय डेकोरेशन चाललंय.
मोरचं तोंड नीट नाही.
अरे बोल बजरंग.
मग मोर टॅलेंटेड आहे फक्त.
मोर मोराचं तोंड ठीक नाही आता म्हणजे.
हा, मोर टॅलेंट आहे फक्त, ते चेहरा नीट नाही.
चोच उलट हालू दे असं.
चेतनची चेतनची बाबू कोण आहे?
नाहीतरी लय चोच मारतो.
जिओ नंबर. हॅलो. आमचा सेकंड परफॉर्मन्स पण झालाय आणि आम्ही थर्ड परफॉर्मन्स साठी झालोय रेडी. आणि आता करतोय आम्ही नाश्ता.
ए हा हा मोर मोर दाखव.
आणि याचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असाल हा ना, कसा वाटला आजचा मोर सांगा आम्हाला जरा कमेंट मध्ये.
आजचा मोर इच्छाधारी होता.
<laughs> जो सिंगिंग करत होता.
हा शुभम काय करत होता?
इच्छेपासून नाचलाय तो.
आणि इच्छाधारी मोर गाणं गात होता.
आज पोपट वाटतोय जरा बघ मीरा, पोपट वाटतोय. आणि आज आपल्यासोबत दादा पण आहे, खूप दिवसानंतर, खूप महिन्यानंतर.
नमस्कार. जास्त ओव्हर मेकअप झालेला आहे.
<laughs> ठीक आहे हा.
लग्न विवर बोलला.
सो इथे बघा काय चाललंय, इथे आग लावायचं काम चालू आहे. या माणसाला आग लावायची कामं दिली, आग लावायची.
सो आमचे सगळे परफॉर्मन्स झाले आहेत, एक शेवटचा परफॉर्मन्स बाकी आहे. सो त्यासाठी पण आम्ही झालोय रेडी.
ये बस टिक्का काढ.
तर बघूया आता. आतापर्यंत एन्जॉय केला त्याबद्दल धन्यवाद. आणि आजचा शेवटचा परफॉर्मन्स पण बघा आणि कसा वाटत नक्की कमेंटमध्ये सांगा. याचा काय चालू आहे भाई, चेतनला घ्या ब्लॉग मध्ये, नंतरला कमेंट पण टाकायच्या, नंतरला रिपोर्ट रिपोर्ट मारा बोलायचा नाडी बांध, नाडी बांध त्याची.
हम नाडी बांधू दे.
<laughs> ठीक आहे, चला तर मग बाय. आता आमचं झालंय पॅकअप, म्हणजे पॅकअप कधीच झालंय, पण आता आम्ही निघालोय घरी, जेवलेलो वगैरे. आणि आता बरोबर वाजले बघा अकरा वाजले, खूप लेट झालंय.
मग नाही, लय लेट झाला.
आणि आता आम्ही चाललोय घरी. सो बघू आता, हे लोक आता कुर्ल्याला राहतात सगळेजण. कुर्ला कुर्ला कुर्ला
युके युके यार ब्रो.
माहिती आहे ना? हे बघा असं एक पॉईंट वर कुर्ला गँग. <laughs> तर आजचा ब्लॉग एन्जॉय केला त्याबद्दल धन्यवाद. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर तुम्हाला माहितीच आहे काय करायचं आहे ते. ठीक आहे, असाच सपोर्ट करत राहा, असंच प्रेम देत राहा. आम्ही तुम्हाला भेटू नवीन ब्लॉगमध्ये, नवीन शोला, नवीन ठिकाणी. तोपर्यंत हॅपी राहा. Tata, bye bye.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.